नमस्कार, Garudzep News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत पत्रकार सन्मान सोहळा. 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात व देशभरात साजरा करण्यात येतो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. तसेच पाचोरा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंप्री खुर्द येथील सेवेकरी व कडेवडगावचे समाजसेवक संदीप पाटील यांच्या सहभागाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी 6 जानेवारी 2025 या दिवशी पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार बंधूंना आमंत्रित करून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने सर्वांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि पत्रकारितेचे प्रतीक म्हणून डायरी व पेन देऊन सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती व दीप प्रज्वलन करून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी कार्य करत असतात, समाजासाठी वेळ देतात. एखाद्यावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम, त्यांचा प्रश्न असेल किंवा जनतेच्या समस्या पत्रकार माध्यमातून पोहोचवण्याचं पवित्र काम पत्रकार बंधू करत असतात, असे प्रतिपादन कडेवडगाव येथील संदीप पाटील यांनी केले. आम्ही सदैव समाजासाठी चांगलंच काम करू, चांगल्या लोकांना साथ देऊ, असे प्रतिपादन मुख्याध्यापक व पत्रकार मनगटे सर यांनी केले. पत्रकार किशोर लोहार, संदीप पाटील, सुनील लोहार यांनी आचार्य जांभेकर यांच्या जीवनावर उजाळा टाकीत उपस्थितांना मार्गदर्शन करीत आम्हाला बोलून सन्मानित केलं.
अँकरिंग नाही त्याला.
आम्ही चांगल्या पद्धतीने कार्य करू असा शब्द दिला आणि निर्भीड पत्रकारितेचा सल्ला पत्रकारांना या निमित्ताने दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख प्रमोद पाटील यांनी केले. यावेळेस गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, सदस्य डॉक्टर दत्तू पाटील, संजय आप्पा, संजय पडव, दत्तू पाटील, राजू पाटील, सेवेकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात स्नेहभोजन सोबत कार्यक्रम संपन्न झाला. कुठलेही लाभाचे पद नसताना देखील पत्रकारांबद्दल जी अस्मिता नेहमी दाखवतात त्याबद्दल आयोजक संदीप माऊली यांचे आभार मानत सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली.
हा एक दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. या ठिकाणी जेवण करावं अशी मी तुम्हाला हे करतो.
महाराजांच्या चरणास अभिवादन करतो. तसेच या ठिकाणी आपण उपस्थित सर्व पत्रकार बंधू या सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो. आपल्या व्यासपीठावर सन्माननीय या ठिकाणी आपले ज्येष्ठ पत्रकार आपले किशोर आप्पा लोहार, यानंतर आपले सर्वांचे परिचित सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपले आदरणीय मनगटे सर, त्यानंतर आपल्या गावचे पिंपरी गावातील सरपंच आणि त्याच्यानंतर आपल्या पिंपरी गावचे उपसरपंच आणि या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ सेवेकरी सर्वांना या ठिकाणी मी मनापासून नमस्कार करतो. कार्यक्रम ठेवण्याचा हेतू असा आहे की 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून आपण सर्वजण संपूर्ण भारतामध्ये जगामध्ये साजरा होतो. तर पत्रकाराचे जे जनक आहे ते म्हणजे जांभेकर शास्त्री.
यांचा या ठिकाणी हा जन्मदिन आहे आणि 6 जानेवारी 1832 साली पहिलं ज्या ठिकाणी जे त्यांनी दर्पण नावाचं जे काही वृत्तपत्र काढलं तर ते 6 जानेवारीलाच काढलं, म्हणून हा याचं औचित्य साधून पत्रकार दिन म्हणून त्या ठिकाणी 6 जानेवारीला या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. आणि सर्वच भागामध्ये पत्रकारांचा या दिवशी या ठिकाणी आपण सन्मान करत असतो. पत्रकार जो आहे तो या ठिकाणी आपल्या खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो आणि पत्रकारावरती या ठिकाणी लोकशाही टिकलेली आहे. आणि म्हणून त्यासाठी जनतेचा आवाज हा अधिकाऱ्यांपर्यंत असेल किंवा मंत्र्यापर्यंत असेल तो पोहोचवण्याचं काम आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम ही पत्रकारिता या ठिकाणी करते आहे. आणि म्हणून हे लोक रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतात, खऱ्या अर्थानं समाजासाठी काम करतात. आपला आपला जो संसारातला वेळ आहे तो आपण कुठेतरी या ठिकाणी समाजासाठी खर्च घालावा लागतो, वेळ द्यावा लागतो, मेहनत करावी लागते, कधी कधी त्या ठिकाणी आपल्याला विरोध पत्करावा लागतो. अशा या सर्व संघर्षातून या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत आहात. आणि ही जी पॉवर आहे तुमची खरं तर त्या ठिकाणी ज्यांनी जांभेकर शास्त्रीमुळे आपल्याला ही सर्व शक्ती त्या ठिकाणी प्राप्त झाली की लेखणीचा अधिकार आपल्याला मिळाला आणि म्हणून हा 6 जानेवारी आपण सर्वजण या ठिकाणी तो साजरा करतो. पण आम्हाला माहिती आहे की 6 जानेवारी तुम्हाला सगळेजण त्या ठिकाणी बोलवतात. प्रत्येक ठिकाणी बरेच कोणी पोलीस स्टेशनमध्ये असेल किंवा कुठं असेल मोठे मोठे तुमचे कार्यक्रम असतात, म्हणून आम्ही 5 तारखेला आणि योगायोगाने मनगटे सरांना सुट्टी असते रविवारी, सर्व शिक्षक लोक असतात तर त्यांना सुट्टी असते रविवारी आणि म्हणून आमचे प्रमोद पाटील सर केंद्र प्रमुख यांनाही सुट्टी होती आज.
मनगटे सरांमुळे रविवारी.
योगायोगाने तो सर्व या ठिकाणी साधून आपण आता रविवारच्या दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर जांभेकर शास्त्रींचा 6 जानेवारी 1812 मध्ये जन्म झाला आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे.